एक फुलपात्र मुगाची डाळ व अर्धे फुलपात्रे तूर डाळ घेतली व स्वच्छ धुवून एका पातेल्यामध्ये शिजायला लावली व चांगली उकळी आल्यानंतर त्यावर झाकण ठेवले. डाळ शिजल्यावर झाकण काढून डाळ शिजली की नाही ते बघितले व चमच्याने चांगली मिक्स करून घेतली. आता एका पातेल्यामध्ये डाळ काढून घेतली व फोडणी दिली. थोडी राई, जिरे घातले. लसूण घातला. हिरवी मिरची घातली व चांगले फ्राय करून घेतली. हळद घातली. थोडा हिंग घातला व शिजलेली मूग डाळ पातेल्यामध्ये घातले. एक ग्लास पाणी घातले. चवीनुसार मीठ घातले. चे पीठ मळून घेतले व त्याची चपाती केली व त्या चपातीला कापून घेतली. चपातीला कापून घेतली व त्याच्या चकोल्या बनवल्या. आता डाळीला उकळी आल्यानंतर सर्व चकुल्या एक एक करून डाळीमध्ये सोडल्या. आता चकुल्यांवर झाकण ठेवले व शिजवून घेतल्या. चकुल्या शिजल्या का ते बघूया. बघा, चकुल्या तयार झाल्या आहेत.
माझी रेसिपी
आवडली असल्यास लाईक करा व सबस्क्राईब करा. तुम्ही.